HM GHATMATA NEWS.
करंजे येथील श्री जयराम शामराव यादव आप्पा यांनी श्री जी के माने हायस्कूलच्या दहावीच्या परीक्षेत यशस्वी विद्यार्थी व विद्यार्थिनींचा घरगुती सत्कार समारंभ आयोजित केला होता. ते कशा प्रकारे ते पहा HM GHATMATA न्यूजवर.
आज या ठिकाणी आपल्या श्री जी के मानेच्या हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थी कुमारिका सुभक्ती बापूराव यादव हिने या शाळेमध्ये प्रथम क्रमांक आणि नेलकरंजी केंद्रामध्ये द्वितीय क्रमांक मिळवला. या शाळेमध्ये प्रथम क्रमांक मिळवून त्यांनी 94% मार्कस पाडले. तसेच दुसरी मुलगी कुमारी गौरी संतोष यादव हिने सुद्धा दहावीच्या परीक्षेमध्ये सन 2024च्या कालावधीमध्ये 92 गुण मिळवून दुसऱ्या क्रमांकाची त्यांना उत्तीर्ण झालेले आहे. आणि तृतीय क्रमांकामध्ये आपल्या सरांची कन्या होती, पण आज या ठिकाणी त्या उपस्थित नाहीत. तर चतुर्थ क्रमांकामध्ये चिरंजीव सुजल उत्तम यादव याने चतुर्थ क्रमांक मिळवला आणि 84% मार्कस पडले. अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्या गावात म्हणण्यापेक्षा या यादव मळ्यामध्ये ते यश संपादन केलं आणि या यश संपादन केल्याबद्दल आज या ठिकाणी जयराम यादव आप्पा आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवारांच्या वतीनं एक घरगुती छोटासा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले या गावचे लोकनियुक्त सरपंच दिलीप पाटील, उपसरपंच हनुमंतराव माने, प्राध्यापक DN Patil sir, उपस्थित असलेले वाळूजगावच्या लोकनियुक्त सरपंच सुभद्रा सुरेश काय नाव? पाटील, तसेच आपल्या करंजे ग्रामपंचायतच्या माजी सदस्या राणी सुनील यादव आणि या मुलांच्या यशामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते त्यांचे सर्व आई वडील या ठिकाणी अजून उपस्थित असलेले आपल्या सोसायटीचे माजी चेअरमन विठ्ठल यादव, सर्वच मुलावानी जयराम अप्पाच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते आणि बंधू, अत्यंत चांगल्या पद्धतीचा हा आप्पाने की आजपर्यंतच्या कालावधीमध्ये या गावामध्ये कुठलं जरी भाऊ जर सार्वजनिक काम असलं त्यामध्ये शामतते असल्यापासून की जयराम आप्पा हयात आहेत तोपर्यंत त्यांनी चांगल्या पद्धतीचा निर्णय घेतला आणि कुठलाही कार्यक्रम त्यांच्याशिवाय झाला नाही आणि तशा पद्धतीचं या विद्यार्थ्यांना एक पाठबळ देण्याची त्यांची भावना झाली आणि त्यांनी मला काल फोन केला, पण कार्यक्रम तसा काल सकाळीच होता, पण काही कारणास्तव आपण संध्याकाळी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज तुमचा सत्कार घेण्यामागे, जयराम आप्पांनी सत्कार घेण्यामागे त्यांचा उद्देश आहे की तुम्हाला एक वही आणि पेन बुके दिला म्हणजे फारसं नाही, पण त्यांच्या मागे त्यांची ताकद, त्या गावाची ताकद तुमच्या मागे 100% उभा राहणार आहे. आज दहावीमध्ये तुम्ही 94% मार्क पडले, 92 पडले, कुणी 84% पडले, तर बारावीमध्ये तुम्ही 11वीला सायन्समध्ये ऍडमिशन घेऊन तुम्ही बारावीमध्ये याच्यापेक्षा सुद्धा 96-97% मार्क मिळाले पाहिजेत अशी कदाचित जयराम आप्पाची भावना असावी आणि म्हणून तिने या ठिकाणी सत्काराचं नियोजन केलेलं आहे. आज तुम्ही पुढे शिकत असताना शिक्षणाशिवाय पर्याय नाही हे आम्हाला सुद्धा कळलं, पण ते आम्ही शिकलो नाही, आमची आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक आहे. कारण परवा आपल्यातल्या दादा पाटलांनी सुद्धा सांगितलं खाजगीमध्ये बोलताना की ज्याचा गणित विषय पक्का तोच अगदी चांगल्या पद्धतीचं तो जीवन जगू शकतो. किंवा कसल्या प्रकारचं तुम्ही जर एखाद्याच्यात कामाला गेला, कुठे काही जर केलं, कुठल्या एखाद्या दुकानात राहिला तर तुम्हाला गणित विषय आप्पा परफेक्ट पाहिजे. एखादा तुमचा इंग्लिश विषय कच्चा असू द्या तरी चालेल, पण गणित विषयामध्ये चांगले मार्क पडले पाहिजेत आणि ते तुम्ही सर्व विद्यार्थी इथून पुढच्या काळामध्ये 11वी, 12वी, 13वी, 14वीची काय असेल त्यामध्ये गणित विषय महत्वाचा केला पाहिजे. माझे सर्व विद्यार्थ्यांना आप्पाच्या वतीनं मी शुभेच्छा देणार आहे की चांगल्या पद्धतीनं तुम्ही शिक्षण घेतलं पाहिजे, मुलं असतील मुली असतील, आणि त्यासाठीच तुम्ही आप्पांनी या ठिकाणी तुम्हाला एक पाठबळ देण्यासाठी या सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आज श्री जी के माने हायस्कूलमध्ये सुद्धा मला वाटतं गेली 8-10 वर्ष झालं सर्वच विद्यार्थी 92 असू द्या 94, जवळजवळ 100% निकाल लागण्याची ती प्रथा आहे ती आजही त्यांनी कायम ठेवलेला आहे. आणि त्या पद्धतीनं ज्या पद्धतीने शिक्षकांनी तुम्हाला चांगल्या प्रकारचे शिक्षणाचे धडे दिले तसे विद्यार्थ्यांनी सुद्धा आम्हाला सुद्धा शिकवलं पण ते आम्ही शिकलो नाही यांचं आमचं दुर्दैव आहे. पण तुम्ही तसं न करता आज जसं ह्या दहावीमध्ये तुम्ही अभ्यास केला तशा पद्धतीनं 11वी 12वी मध्ये सुद्धा चांगला तुम्ही अभ्यास करून तुम्ही चांगलं यश मिळवलं पाहिजे. आणि मग कोण महसूल खात्यात असू द्या, गृह खात्यात असू द्या, पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, अशा चांगल्या पदावर, इंजिनियर असू द्या, चांगल्या पदावर तुम्ही नोकरी लागला पाहिजे अशी मी त्यांना माझ्या वतीनं मी त्यांना अपेक्षा व्यक्त करतो. आपण या दहावीमध्ये प्रथम क्रमांक आल्याबद्दल आपण या ठिकाणी आज सत्कार आपल्या वाळूजच्या लोकनियुक्त सरपंच सुभद्रा सुरेश पाटील यांच्या हस्ते सोबती बापूराव यादव हिचा प्रथम क्रमांक 94% मार्कांनी नेलकरंजी केंद्रामध्ये द्वितीय क्रमांक आल्याबद्दल तिचा या ठिकाणी ताईंच्या हस्ते सत्कार करण्यात येत आहे. ताईंनी तो सत्कार करावा आणि सोबतीने तो सत्कार स्वीकारावा अशी मी तिला विनंती करतो. क्रमांक गौरी संतोष यादव यांनी 92% गुण मिळवला, त्याबद्दल या ठिकाणी या गावचे लोकनियुक्त सरपंच दिलीप माने पाटील यांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात येत आहे, तरी तिने त्याचा स्वीकार करायचा आहे. आणि इयत्ता दहावीच्या बॅचमध्ये तृतीय क्रमांकामध्ये सुजल उत्तम यादव याने 84% मार्क्स मिळवले, त्याबद्दल या ठिकाणी या गावचे उपसरपंच हनुमंतराव माने यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात येत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. आदित्य सूर्यकांत यादव वेद प्रज्ञा शोध परीक्षा जिल्ह्यात सातवा यांचा सत्कार प्राध्यापक DN Patil sir यांच्या हस्ते करण्यात येत आहे, तरी तिने त्याचा स्वीकार करायचा आहे. मोहित पांडुरंग यादव यांनी प्रज्ञा शोध या परीक्षेत केंद्रात द्वितीय तसेच गुणवत्ता शोध परीक्षेत वर्गात द्वितीय यांचा सत्कार आपल्या ग्रामपंचायतच्या माजी सदस्या राणी सुनील यादव यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. पतंगराव यादव गुणवत्ता शोध परीक्षेत वर्गात तृतीय क्रमांक यांचा सत्कार माजी ग्रामपंचायत सदस्य भरत यादव यांच्या हस्ते होत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करायचा. अनमोल राजेंद्र यादव गुणवत्ता शोध परीक्षेत चतुर्थ क्रमांक यांचा सत्कार ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग अर्जुन खोत यांच्या हस्ते करण्यात येत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. गणेश संतोष यादव कर्मवीर स्पर्धा महोत्सव निबंध स्पर्धेत तृतीय क्रमांक आल्याबद्दल माजी उपसरपंच शैलेश माने यांच्या हस्ते सत्कार करण्यात येत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. वैष्णवी पांडुरंग यादव कर्मवीर स्पर्धा महोत्सव वक्तृत्व स्पर्धेत द्वितीय क्रमांक यांचा सत्कार संदीप सूर्यवंशी यांच्या हस्ते करण्यात येत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. पाचवीमध्ये 90% मार्क्स पडवून उत्तीर्ण झाल्याबद्दल, मार्क्स पडण्यामध्ये फार आपण कौतुक केलं पाहिजे. कारण का तर दिलीप भाऊ, आईची सेवा करायला आता फार जीवावर येतं प्रत्येकाच्या, पण आजीची सेवा करणं म्हणजे तसं फार अभिनंदन. सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवून केलं पाहिजे. सुभद्राताई, बरोबर आहे ना? आणि म्हणून 90% तरी पण आजीची सेवा करून 90% मार्क्स त्यांना मिळाले, तर सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीनं, यांच्या हस्ते विराजचा या ठिकाणी सत्कार होत आहे. तरी विराजनं त्या सत्काराचा स्वीकार करावा अशी मी त्याला विनंती करतो. हे पहा, तेजस सुनील यादव नवोदयमध्ये 98% मार्क पडले, त्याबद्दल सचिन माने यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. सर्व विद्यार्थ्यांचा आणि विद्यार्थिनीचा सत्काराचा कार्यक्रम आता पार पडलेला आहे. मी पुन्हा एकदा सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना विनंती करतो की ज्या पद्धतीनं आपण सांगितल्याप्रमाणे आपण चांगल्या पद्धतीने इथून पुढच्या काळामध्ये अभ्यास करावा आणि सर्वांना आपण शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व ज्येष्ठ नागरिक आणि जे मुलं मुली असतील त्यांचे सर्व आई वडील हे उपस्थित राहून तुम्हाला शुभेच्छा दिल्या आणि 100% या सत्काराचं तुम्ही सोनं करणार अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझं स्वागतपर भाषण संपवतो.
आजच्या कार्यक्रमासाठी आले सरपंच, सदस्य, मान्यवर, सर्व स्टेजवरील मान्यवर आणि सर्वात महत्वाचे आजचे सत्कार मूर्ती, ज्यांचा सत्कार झाला तो फार आहे. हा सत्कार आवश्यक कोणत्या गोष्टीसाठी आहे की मुलांना नेहमी उत्साह मिळण्यासाठी, स्फूर्ती मिळण्यासाठी हा सत्कार असल्या पद्धतीचे झाले पाहिजेत. आता जे मार्क्स मिळालेले आहेत त्या मुलांना आता 94, 92, 84, ती फारच छान आहेत मार्क्स. सर्वसाधारणपणे माझ्या मते यामध्ये क्लास किंवा ट्युशन कोणी लावलेले असेल असं मला वाटत नाही. इथं का कोणाची होती? मग स्वतःच्या अभ्यासानुसार आणि शाळेतल्या अभ्यासानुसार जर पाहिले तर ही मार्क्स छान आहेत. फक्त आता इथून पुढे जे सायन्ससाठी किंवा कोणत्याही शिक्षणासाठी पुढे जाणार आहेत त्यांच्यासाठी थोडीशी हे सांगणार आहे मी. आता तुम्ही सायन्सला गेला किंवा आर्ट्सला गेला, कॉमर्सला गेला, कोणत्याही साईडला डिमांड नाही असं नाही, सगळ्या साईडला डिमांड आहे. फक्त सायन्सच्या बाबतीत काय होतं, आपल्या इथले मराठी मीडियमची मुलं एक 6 महिने किंवा 7 महिने 11वीला गेल्यानंतर इंग्लिश मीडियम चालू झाल्यानंतर थोडासा प्रॉब्लेम येतो. परंतु 6-7 महिने जर व्यवस्थित अभ्यास केला, स्पेलिंग पाठांतर किंवा हे जर एकदा समजून घेतलं, तर पुन्हा 12वीला किंवा नंतर 11वीच्या पुढील टर्मला त्रास होत नाही. तेच शब्द असतात, फक्त एखाद्या लेक्चरला एखादा नवीन शब्द येतो. फक्त त्याने एकच माझी अपेक्षा आहे, जे आता सायन्सला जाणार आहे त्यांच्यासाठी, की सर्वसाधारणपणे जे तुम्ही ज्या कॉलेजमध्ये जाल त्या दिवशी जे वर्गात शिकवणार आहेत त्याच्या अगोदर म्हणजे सकाळी किंवा आदल्या दिवशी थोडा अभ्यास करून जावा.
आज या ठिकाणी दहावीत उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार घेण्यात आला आणि त्याचबरोबर आपल्या करंजे शाळेतील, जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचाही काही विषयांमध्ये, काही स्पर्धा परीक्षांमध्ये नंबर आला, त्याही विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार घेण्यात आला. आणि या सत्कारासाठी आपल्या गावातील प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच सर्व ज्येष्ठ नागरिक या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले व या कार्यक्रमाची शोभा वाढवली. याबद्दल मी त्यांचे प्रथमतः आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो.
HM GHATMATA NEWS.